शिवछत्रपती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना त्रिवार अभिवादन करून आजच्या थोडक्या मोडक्या माझ्या शब्दाचं मी या ठिकाणी मला आयोजकांनी संधी दिली त्यांचं मी आभार मानतो आणि बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या शब्दांना सुरुवात करतो, जे मला आज बोलण्यासाठी या ठिकाणी आपल्या नंदापूर गावामध्ये भारत मातेच्या मंदिराची संकल्पना बाबांनी उभारली. खरं म्हणजे सांगायचं आहे, नंदापूर गाव हे बाबा तुम्ही नेहमीच सांगत असतात की धाकटी पंढरी आहे, कारण इथं एकही मंदिर असं नाही की ते देवाचं मंदिर आपल्या गावामध्ये नाही, पण फक्त आपल्या गावामध्ये भारत मातेचं मंदिर नव्हतं आणि तेही बाबांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी उभा राहत आहे. मी विशेष सांगायचं म्हणजे आज दोनच अशा गोष्टी अशा असतात की एक जर गोसेवा असन आणि दुसरं म्हणजे साधक जे आश्रम आज बाबा इथं उभा करतायत, आपल्या गावामध्ये उभा करतायत, हे दोनच असे आशीर्वाद आहे की ते पारंपरिक आणि ते कधीच आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही. अशा दोन गोष्टी अशा आहे, एक गौशाळा एक आणि एक साधक आश्रम. या दोन्हींचाही बाबांनी आनंदगडावर गौशाळा सुरू केली त्यावेळेस माझे जे संपर्कात आहे आणि जे गुरु मानतोय मी, एक माझ्या जीवनात दोनच गुरु मी मानलेले, एक बाबांना गुरु मानतो आणि एक दैनिक पार्श्वभूमी संपादक दिलीप राठी. दिलीप राठी साहेबांनी त्या ठिकाणी गौशाळा उभा केली त्यावेळेस मी बा साहेबांना एक प्रश्न विचारला होता की साहेब गौशाळा का उभा केली तुम्ही, तर त्यावेळेस मला साहेबांनी अक्षरशः उत्तर दिलं होतं त्या गोष्टीचं की मी खूप लोकांची सेवा केली, ऑफिसमध्ये बसलो, मोठे मोठे कामं केले, पण मला त्याच्यात समाधान लाभलं नाही. मी गौसेवा जेव्हा त्या गायीची सेवा करतो त्याच्यात मला सेवा लाभली आणि त्याच्यात मला समाधान लाभलंय. ह्या आज आपल्या गावामध्ये जे बाबांनी भारत मातेचं मंदिर उभा करणं चाललंय आणि त्या मंदिरासाठी खरंच आपलं भाग्य आहे की आपण या गावात जन्म घेतला आणि बाबा आपले गुरु आहेत. आणि बाबांचं मंदिराचं संकल्प संकल्प मी महाराष्ट्राचं दोनदा भ्रमण झालंय असं म्हणायला काय हरकत नाही. मी ज्या ज्या ठिकाणी गेलोय, ज्या ज्या गावात गेलोय, मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात कुठंच भारत मातेचं मंदिर बघितलं नाही. फोटोही तुरळक ठिकाणी मला आढळला, पण बाबांनी आज गावाला संधी दिली की भारत मातेची सेवा करण्याची. आपण जर बघितलं, आपले जे फौजी भारत मातेची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी उभा असतात आणि अहोरात्र ते सेवा करतात, तर ते कोणत्याच देवाचं नाव नाही घेत, पण भारत माता की जय म्हणूनच ते तिथं काम करतात. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या गावाला ही सेवाची संधी भेटली आणि नक्कीच या ठिकाणी बरेच मंडळी महाराष्ट्रभरातून नाही तर भारतातून बरेच मंडळी बाबाच्या संपर्कात असल्यामुळं कोणीही येणार आहे. त्यासाठी जे भारत मातेचं मंदिर उभा राहील तर एवढंच या या ठिकाणी विनंती करतो की नक्कीच या मंदिरासाठी जी जी आपल्या गावाकडून सेवा घडेल ती सेवा निस्वार्थपणाने या ठिकाणी करावी. आणि बाबांचा एक नेहमी मी महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्या त्या ठिकाणी नेहमी बाबांची एक आठवण म्हणून एक मी ठेवलेला आहे. इस जहां को हम गुलजार नहीं बना सकते, इस जहां को हम गुलजार नहीं बना सकते, लेकिन इस जहां के कुछ काटे कम कर सकते. हे बाबांचं नेहमी मला आठवतं आणि नेहमी माझ्या वाणीतून मी हे प्रत्येकाला सांगत असतो. बाबा या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, ही सेवा मी तुमच्या चरणी अर्पण करतो आणि मी थांबतो.